दूर आलाय की होय, लई दूर आलाय.
हाय, आज आपल्या भावांची झाली वडापाव पार्टी रानामध्ये.
मारोडा मारोडा.
<laughs>
वडा दाखव, वडा वडा दाखव.
ओनली मारोडा.
वडापाव दाखवा की.
गरमा गरम गरमा गरमा गरम गरमा गरमा गरम गरमा.
काय नाही होत, रानात पकडा. इकडे इकडे. पास करा वडा गरम.
मस्त आहे वातावरण हा? हे बघा, जंगल खूप आहे, मोठं आहे आणि वरती तिकडे बिबटे आलाय. अरे मोठा आहे काय? जाऊया काय बघायला?
नको.
गेला असेल पुढे. जाऊया बघायला.
नको.
बघूया, जाऊया.
माझी हवा टाईट झाली.
बघूया, बघूया. कोण आहे काय हे तुम्ही बघू शकता. सावकाश आहे रे. आता चाललोय आम्ही नदीकडे. कुठे चाललोय रे आपण? नदीला का? आंबा लय खाले.
वार बघायचा आहे तुम्हाला, वार पळत्याचा.
त्याचा.